या माग या सुटला. येनकुळ कनसेवाडीकरांच्या मैदानातला पहिला सेमी सुटला आणि पहिल्या सेमीमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याला बळतोय चिक्या आणि मेहरवान, बड्याला बळतोय हरणे आणि शंभू. अतिशय सुंदर अशी लढत आहे. पड्याला सोने आणि आड्याल अठ्ठील आणि अठ्ठीलनं बाजी मारली या बैलगाडी शर्यत.
हा यात्रा कमिटी प्रेक्षक आवरा, आपण जरा प्रेक्षक मागे सारायचे चारी बाजून.
कितव्यात सामना दिलाय? गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 2 सुटला आणि 2 मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय दुसरा गुलालाचा मानकरी? सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारणार? आड्याला बादल आणि मल्हार आहे, पड्याल बलमा आणि लाडू आहे. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व सलगरी किंग परसूचा.
अय तासातले, अय तासातलं पळत आले, उड्या मारणार. अय तासातला काय नवीन आलाय काय मैदानावर?
सेमी फायनल 2 चा निकाल, सेमी फायनल 2 चा निकाल. 2 गाण्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे आज क्रमांक 3 वर धावलेली गाडी राजेंद्र गाडे भोपडी, भरत चव्हाण कुमटे, चंद्रकांत निकम चिंदवली या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेला सलगर
याचे घेऊन जायचे.
बैलगाडी शर्यत क्षेत्रातला महत्वाचा कणा जॉकी. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमीफायनल 3 सुटला आणि 3 मध्ये 5 गाड्यात लढत चालू आहे. नवा चेहरा या ठिकाणी बऱ्याच दिवसानंतर आपल्याला पाहायला मिळणार आहे. नवा चेहरा कोण होतोय? सेमीफायनल 3 मध्ये गुलालाचा मानकरी. अतिशय सुंदर आणि बऱ्याच दिवसानंतर सोन्यानं बाजी मारली. शेवटच्या क्षणी या ठिकाणी सोन्यानं बाजी मारली. सेमीफायनल 3 चा निकाल, सेमीफायनल 3 चा निकाल आहे. आज क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्रीनाथ बाबा प्रसन्न, डॉक्टर सागर खाडे एनकोल, सोन्या फॅन्स क्लब उंबरडे या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला अतुल भोसले करंज खोपकरांचा या ठिकाणी बंड्या पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला सोन्या फॅन्स क्लब उंबर्डेकरांचा सोन्या. सुंदर गाडी या ठिकाणी डॉक्टर सागर खाडे यांना 3000 रुपयाचं बक्षीस देऊन सन्मानित केलं जातंय.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. श्री भैरवनाथ बगाड यात्रा यनकोळ कनसेवाडे आयोजित भव्य आणि दिव्य अशा मैदानातला सेमी फायनल 4 पळतो आणि 4 मध्ये लढत चालू आहे. 4 गाड्यामध्ये कोण होतोय चौथा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी आड्याल गाडी बोलते. घरचा साज आणि पड्याला साज बोलतोय. ज्याच्या चालीवरती बैलगाडी शर्यत क्षेत्र फिदाय असा मुरुमकरांचा सुंदर आणि नवीन खरेदी डायमंड.
तिसरं मैदान आणि तिसऱ्या मैदानात गुलालाचा मानकरी ठरला. सेमी फायनल 4चा निकाल. सेमी फायनल 4चा निकाल आहे. आज क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्री भरत प्रसन्न माजी सरपंच भाऊसाहेब खाडे यनकोळ या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं. अँब्युलन्स वाले, अँब्युलन्स वाले आली का? अँब्युलन्स आहे का? अँब्युलन्स वाले स्टार्टर मारा परदिशी. ही माग सरा.
सुधाकर साहेब घ्या मागे सगळे, घ्या सगळे मागे घ्या, इकडचे पण घ्या, एक नंबर तासाकडचे.
सुटला सेमी फायनल या मैदानातला 5 सुटला आणि 5 मध्ये 5 गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय पाचवा गुलालाचा मानकरी? सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याला पळतोय सरपंच आणि वजीर, पड्याला पळतोय अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? आणि बाजी मारले. बऱ्याच दिवसानंतर जी अपेक्षा होती ती अपेक्षा या ठिकाणी पूर्ण केलेली आहे वजीर आणि सरपंच. वळवा सेमी फायनल 6 वळवा. घ्या सेमी 6 वळवा. हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र, इथं दिवस हा प्रत्येकाचा येत असतोय. कालच बैल पळाला घरच्या वासराबरोबर, आज परत मालकानं किस्ता घातला आणि मैदानात बैल आणला आणि बैल पळाला मालकासाठी. गाड्या सुटल्या. लढत चालू आहे. ओहो, अतिशय सुंदर आणि पड्याल प्रणवचं निर्वाद वर्चस्व. बघा पब्लिक, आपल्यामुळं काय झालं, शेवटच्या क्षणाला गाडी पुढं चालली होती, आपल्यामुळं गाडी पडेल्या साईडला सरली. सेमी फायनल 6चा निकाल आहे. आज क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्रीनाथ बाबा रसन गोलू सुदाम हांगे यनकुळ आणि अनिकेत भैया खाडे पळसी या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसल्या प्रणवचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला प्रणव किसन सेठ शिंदे मोराळे मायणीकरांचा सम्राट आणि त्या जोडा डावीला पळाला नादवा प्रसन्न गोलू सुद्धा वांगी एनकोळ अनिकेत भैया खाडे पळसी पोलीस.
आता सुटणार का?
घ्या गाड्या लावून घ्या. सुटला सुटला. कनसेवाडी एनकुळ आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातला शेवटचा सेमी 7 सुटला आणि 7 मध्ये कोण 5 गाड्या पळतात. 5 गाड्यांचा रण संग्राम चालू आहे. कोण होतोय फायनलचा गुलालाचा मानकरी? लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला डबल टाप टाकला आणि निर्वाद वर्चस्व पटकवलं शिवळाड्यावर माळ शिरस्करांनी. सेमी फायनल 7चा निकाल. सेमी फायनल 7चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न काळवाय प्रसन्न अनुजा नितीन आबाद सेवळे हडपसर रिया प्रदीप गीते बदलापूर दत्ता पाटील झरे या गाडीचा 1 नंबर आला. विजेता गाडी मालकाचं त्यामध्ये असलेल्या चिवळाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव. वाटेगाव कोणाच्या ठिकाणी बादल पळाला आणि डावीला पळाला अनुजा नितीनाबा सेवाळे हडपसर रिया प्रदीप गीते कात्रपगाव बदलापूर आणि दत्ता पाटील झरेकरांचा पाखऱ्या. सुंदर गाडी. मग समोर कोण आलं काय आलं त्यांना काही दिसत नाही. सुटला. श्री भैरवनाथ बगाडे यात्रेनिमित्त आयोजित केलेलं एनकुल कनसेवाडेकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. लढत झाली 7 जणांच्यात. कोण होणार एक नंबरचा मानकरी? सुंदर गाड्या राहत आहेत. पलीकडे चिक्या अलीकडे सुंदर आहे, पलीकडे चिक्या अलीकडे सुंदर, पलीकडे चिक्या अतिशय सुंदर आणि अटील बाजी मारली. ज्या बैलाला या बैलगाडी क्षेत्रातला शॉटगन म्हणून संबोधलं जातं असा शॉटगन मेहरबान आणि आखीव रेखीव मजबूत बांधा देखण्या रूपाचा असा कारुंडेकरांचा व्हाईट गोल्ड चिक्या.